देशात बुलेट ट्रेनचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे, कारण राज्यासह देशभरात बुलेट ट्रेनचं जाळं हे विस्तारण्यासाठीचा महत्त्वाचा निर्णय यंदाच्या अर्थसंकल्पात घेण्यात आलाय, ज्या अंतर्गत पुणे मुंबई आणि pune hyderabad bullet train मार्गाचं काम लवकरच सुरू होईल. त्यामुळे अनेकांना ही बुलेट ट्रेनची स्थानके नेमके कोणत्या भागामध्ये असतील असा प्रश्न पडलाय. तर प्रकल्पाचा फायदा पुण्यातील दोन मुख्य शहरांना होणार आहे, त्यामुळे ही दोन मुख्य शहरं कोणती आहेत, त्यांना कसा आणि काय फायदा होणार आहे याबद्दलच सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. पुणेकरांचं बुलेट ट्रेनचं स्वप्न आता प्रत्यक्षात उतरणार असून मुंबई आणि हैदराबाद या दोन्ही शहरांशी पुणे हायस्पीड रेल्वेने हे जोडलं जाणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात रेल्वेसाठी दोन लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे सत्याहत्तर कोटी रुपयांच्या विक्रमी निधीची सुद्धा तरतूद केलेली आहे आणि यामध्ये सात नवीन हायस्पीड कॉरिडॉरची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये मुंबई ते पुणे आणि पुणे ते हैदराबाद या दोन स्वतंत्र bullet train मार्गाचा समावेश असल्याने महाराष्ट्रातील दळणवळणाला नवी गती मिळणार असल्याचं म्हटलं गेलंय. दरम्यान केंद्र सरकारच्या हायस्पीड रेल्वे प्रकल्पाअंतर्गत पुण्यातून bullet train जाणार असल्याने अर्थात बुलेट ट्रेनची स्थानकं कुठे असणार असा प्रश्न अनेकांना पडलाय. तर पुणे मुंबई आणि pune hyderabad bullet ट्रेनच्या मार्गाचं काम लवकरच सुरू होणार असून हा मार्ग दुहेरी करण्याचा आहे, ज्या अंतर्गत पुणे मुंबई मार्गावर पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर बोगदे आणि पूल सुद्धा असणार आहे. यामुळे लोणावळ्यामध्ये बुलेट ट्रेनचं स्थानक उभारता येणार नाहीये आणि म्हणूनच हिंजवडी इथे बुलेट ट्रेनचं स्थानक प्रस्तावित आहे आणि त्यानंतर पुण्यामध्ये हडपसर भागामध्ये बुलेट ट्रेनचं स्थानक हे उभारण्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता हडपसर आणि हिंजवडी हीच शहरं बुलेट ट्रेनच्या स्थानकासाठी का निवडली त्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊया. हिंजवडी शहरातच बुलेट स्थानक का होतंय तर यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सुरुवातीला आपण म्हटल्यानुसार सह्याद्रीच्या डोंगर रांगा आणि लोणावळा परिसरातील भौगोलिक मर्यादा लक्षात घेता या मार्गावर लोणावळ्यामध्ये स्थानक उभारणं हे शक्य नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पुण्याच्या पश्चिम भागातील हिंजवडी इथे बुलेट ट्रेनचं पहिलं स्थानक उभारण्याचा प्रस्ताव निश्चित मानला जातोय. त्यामुळे I T hub अशी ओळख असणाऱ्या हिंजवडीमधून मोठ्या प्रमाणात प्रवाशांना सुद्धा याचा फायदा घेता येईल असं देखील म्हणता येणार आहे. आता हडपसरबद्दल बोलायचं झालं तर बुलेट ट्रेनचं स्थानक पुण्याच्या मध्यवर्ती भागात उभारायचं होतं, मात्र या ठिकाणी आवश्यक जागा नाहीये, जागेची कमतरता आहे आणि वाहतूक कोंडीचा विचार करता शिवाय मध्यवर्ती भागामध्ये जमिनीचे दर सुद्धा खूप जास्त आहेत. यासोबतच भूसंपादनाला देखील अडथळे येण्याची शक्यता आहे आणि पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग तसंच प्रस्तावित मेट्रो मार्ग या सर्व दृष्टीने हडपसर स्थानक सोयीचं असणार आहे. pune hyderabad bullet train मार्ग सोलापूर मार्गाला समांतर आहे आणि म्हणूनच दुसरं बुलेट स्थानक करण्यासाठी हडपसर शहराची निवड करण्यात आली आहे, कारण भविष्यातील वाहतूक नियोजनाच्या दृष्टीने सुद्धा अधिकच अनुकूल असं हे ठिकाण ठरू लागलंय. दरम्यान bullet train ताशी तीनशे पन्नास किलोमीटर वेगाने धावते आणि त्यासाठी दुहेरी ट्रॅक, अत्याधुनिक सिग्नल यंत्रणा तयार केल्या जातील आणि एका किलोमीटरच्या ट्रॅकसाठी सुमारे दोनशे पन्नास कोटींचा खर्च लागू शकतो. याशिवाय उन्नत मार्ग हा काही ठिकाणी सात मीटर उंचीवर तर काही ठिकाणी दहा मीटर उंचीवर असणार आहे.
त्यामुळे त्या सर्व गोष्टींचा विचार करूनच विशिष्ट पद्धतीनं स्थानकं हे बांधण्यात येतील. नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशनने मुंबई पुणे हैदराबाद मार्गाचा प्रकल्प अहवाल म्हणजेच डी पी आर दोन हजार एकवीस बावीस मध्ये सादर केला होता आणि त्यानंतर आता निधी मिळाल्यानंतरच या कामाला सुरुवात होईल. मुंबई ते पुणे आणि पुणे ते हैदराबाद बुलेट ट्रेनच्या कामाला एकत्र सुरुवात केली जाणार आहे आणि या स्थानकांच्या कामासाठी तब्बल चार हजार कोटींचा खर्च सुद्धा अपेक्षित आहे. यातील पहिल्या टप्प्यामध्ये देशात चार हजार किलोमीटर अंतरावर bullet train धावण्याची योजना आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये यात आणखी काही शहरं सुद्धा जोडली जातील. दरम्यान देशभरामध्ये सात हजार किलोमीटरच्या अंतरावर bullet train धावेल असं नियोजन असल्याचं देखील रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलंय. याशिवाय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबई ते अहमदाबाद भारतात पहिला bullet train मार्ग जपानच्या मदतीने निर्माण होत असून लवकरच या मार्गावर सुद्धा ट्रेन धावणार आहे आणि त्यानंतर आता देशभरात bullet train धावण्याची शक्यता आहे, कारण भारतात दुसऱ्या bullet train मार्गाचं काम सुद्धा सुरू झालं असून पंधराशे किलोमीटर फक्त साडेसहा तासामध्ये कापता येणार आहे आणि ही ट्रेन दिल्लीहून हावडापर्यंत धावणार आहे. आणि आता Pune Mumbai Hyderabad high speed railway प्रकल्प पूर्ण झाल्यावर पुणे मुंबई प्रवास किती झटपट आपल्याला करता येईल याची सुद्धा आपण कल्पना करू शकतो. शिवाय बुलेट ट्रेनमुळे औद्योगिक, I T आणि व्यापारी क्षेत्राला सुद्धा एक वेगळंच महत्त्व वाढणार आहे. तर कामाला सुरुवात झाल्यानंतर साधारण पाच ते सात वर्षामध्ये बुलेट ट्रेनचा प्रकल्प हा मार्गी लागेल आणि या हायस्पीड रेल्वे प्रकल्पामुळे बुलेट ट्रेनच्या नकाशावर पुण्यासह हडपसर आणि हिंजवडीचं सुद्धा महत्त्व तितकंच वाढेल आणि या दोन्ही शहरांचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलून जाणार असं देखील म्हटलं जातंय, हे मात्र निश्चित आहे. दरम्यान तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहायचे जर तुम्हाला असतील तर कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.